नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे पूजा जाधव, श्री लाभ एंटरप्राइजेसची ओनर. आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आमची कंपनी प्रत्येक महिलेला रोजगार उपलब्ध करून देते, जसं की पूजा सामग्रीचे प्रोडक्ट्स तयार करण्यासाठी देते. कच्चा माल कंपनीच देते, तयार माल कंपनीच खरेदी करते. ठीक आहे. पण आजचा जो टॉपिक आहे तो टॉपिक असा आहे की आपल्याला प्रत्येक घरातील महिलेला आपल्याला आपल्या ग्रुपमध्ये ॲड करायचं आहे. आता ॲड का करायचं बरं, है ना? याच्यासाठी ॲड करायचं आहे की प्रत्येक महिलेमध्ये काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी असते. कोणी पार्लर चालवतं, कोणाला रांगोळ्या बनवता येतात, कोणाला मेहंदी काढता येते, कोणाचं शॉपिंग आहे, कोणाचा व्यवसाय आहे. कोण कुठली महिला कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये सध्याच्या काळामध्ये एकदम सक्षम पण आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ते सगळ्या गोष्टी करते. ठीक आहे. जसं की आता मी मी जसं की बिझनेस रिगार्डिंग मला जेवढं जमतं तेवढं मी तर करतेच, पण अशा पण महिला आहेत की माझ्यापेक्षा सुद्धा बऱ्याच काही गोष्टी त्यांना जमतात. मग आपल्या ग्रुपला अशा महिलांची खूप आवश्यकता आहे. आणि हां, काही अशा पण महिला आहेत की ज्यांना करायचं खूप काही आहे, पण कसं करायचं, काय करायचं, बऱ्याचसं मार्केटमध्ये फ्रॉड चाललेला आहे, त्याच्यापासून कसं वाचायचं आणि खरंच प्लॅटफॉर्म कुठला मिळेल, कसं वर्क करायचं, नेटवर्क असेल तर कसं करायचं, हे सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टी आपण त्यांना आपल्या एका प्लॅटफॉर्मवरती देत आहोत. जसं की आत्तापर्यंत आपण प्रत्येक महिलेला ज्यावेळेस आपण कच्चा माल देतो, तयार माल खरेदी करतो, त्याचे ट्रेनिंग देतो की प्रोडक्ट कसं बनवायचं. इतके दिवस आपण फक्त पूजा सामग्रीच प्लॅटफॉर्मवरती काम केलेलं आहे, पण आता आपण सगळ्या प्लॅटफॉर्ममध्ये काम करणार आहोत. म्हणजे जसं की एखाद्याचं कपड्याचं शॉप आहे, एखाद्या महिलेचं घरगुती कपड्याचं शॉप आहे, तर तिचे जे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा आपण विक्री करून देण्यामध्ये संपूर्ण मदत करत आहोत. ठीक आहे. कारण की वेगवेगळ्या गोष्टी कंपनीकडे असल्यामुळं कस्टमर बेस कंपनीकडे ऑलरेडी भरपूर आहे. ठीक आहे. कारण की कस्टमरला काय हवं आहे त्याचं ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की कुठल्या कस्टमरला काय हवं आहे, है ना. कुठला कस्टमर आपल्याकडं जॉईन होईल, कुठला कस्टमर आपल्याकडूनच प्रोडक्ट घेईल, याच्यासाठी कंपनीनं बऱ्याचशा काही गोष्टी कस्टमरांसाठी बनवून ठेवलेल्या आहेत. ठीक आहे. जसं की आता तुम्ही पाहचाल तर श्री लाभ एंटरप्राइजेस डॉट कॉम ही फक्त पूजा सामग्री रिलेटेडच एक वेबसाईट आहे आणि आपण दुसरी एक वेबसाईट लॉन्च केली आहे जी आहे श्री लाभ एंटरप्राइजेस डॉट इन. त्याचा मेन फोकस आहे शॉप अँड शिप. म्हणजे आपण असे दोन वर्क चालू केले आहेत. शॉप अँड शिप म्हणजे काय की तुमच्याकडं कुठलंही प्रोडक्ट असू द्या, कुठलीही सर्व्हिसेस असू द्या, तुम्ही मार्केटमध्ये त्या गोष्टीला सेल करू शकतात.
ठीक आहे. आता ते कसं सेल करायचं, काय सेल करायचं, त्याच्या वेगवेगळ्या ट्रेनिंग असतात, ते तुम्हाला दिल्या जातात. म्हणजे आपलं जे पोर्टल आहे त्या पोर्टलमध्ये तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स ॲड करून विकू पण शकतात. मग आता इथे पोर्टलमध्ये तर प्रोडक्ट ॲड करायला लागले आपण, है ना, पण ते लोकांपर्यंत कसं प्रोव्हाइड करणार? मग त्याच्यासाठी तुमच्या व्यवसायासाठी कंपनीकडे ऑलरेडी हजारो महिलांचा ॲफिलिएट ग्रुप आहे. ठीक आहे. म्हणजे ज्या महिलांना कुठलेही गुंतवणूक न करता त्यांना काहीतरी विकायचं असतं, प्रोडक्ट विकायचे असतात, तसं कंपनी त्या महिलांना भरपूर असे प्रोडक्ट्स विकण्यासाठी देत आहे. पण अजून बरेचसे काही प्रोडक्ट्स त्यांना आपण प्रोव्हाइड करणार आहोत. जसं की एक्झाम्पल, प्लॅटफॉर्म आमचा आहे, प्रोडक्ट तुमचेही असू शकतात, है ना. जर याच्यामध्ये एखादी महिला ज्वेलरीचा व्यवसाय करत असेल, एखादे क्लासेस घेत असेल, एखादं पापड लोणचं जर व्यवसाय करत असेल, कुठलाही क्षेत्र असू द्या, आपण इथे महिलाच नाही तर इथे पुरुष सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी व्यवसाय करत आहे. कोणाचं कशाचं तरी शॉप असतं, कोण काहीतरी सर्व्हिस देत आहे, तर त्यांच्या सगळ्यांचे जे काही व्यवसाय आहेत ते आपण आपल्या पोर्टलमध्ये ॲड करून त्याला मार्केट उपलब्ध करून देऊ शकतो. ठीक आहे. मग आता इथे हा जो कन्सेप्ट आहे तर इथे आपल्याला प्रत्येक व्यक्ती आपल्या व्ही I P queen या ग्रुपला जॉईन करायचा आहे. ठीक आहे. म्हणजे आता इथे प्रत्येकाचा जो विषय असणार आहे तो वेगवेगळा असणार आहे. कोणाला स्वतःचे प्रोडक्ट्स विकायचे असतील, कोणाला कंपनीकडून प्रोडक्ट घेऊन विकायचे. आता घेऊन विकायचे म्हणजे कुठली गुंतवणूक नाहीये बरं का. घेऊन विकायचं म्हणजे कुठलीही गुंतवणूक नाही, तुम्हाला एक व्हर्च्युअल पोर्टल ओपन करून दिलं जातं. जसं की तुमची स्वतःची स्वतःचं वेबसाईट पोर्टल ओपन करून दिलं जातं तुम्हाला. जसं की फ्लिपकार्ट, मीशो, अमेझॉन, मिंत्रा जसं दिसतं तसंच तुम्हाला एक छोटासा पोर्टल उपलब्ध करून दिलं जातं. त्या पोर्टलमध्ये तुम्ही हजारो प्रोडक्ट्स तुमच्या कस्टमरांना सेल करू शकतात. आता सेल करू शकतात तर आता इथे तुम्हाला सेल करण्यासाठी कंपनीनं काय काय सुविधा प्रोव्हाइड केलेल्या आहेत ते पण आपण बघूयात. सुविधा काय काय आहेत? आता समजा तुम्हाला कंपनी पोर्टल बनवून देते, ठीक आहे. त्या पोर्टलमध्ये हवं ते प्रोडक्ट्स तुम्ही ॲड करू शकतात आणि हवं ते प्रोडक्ट्स तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर सेल करू शकतात. आता प्रश्न प्रत्येकाला हा पण पडला असेल की कस्टमर खरेदी का करेल आमच्याकडून, हा पण प्रश्न असेल बऱ्याच जणांना. तर कंपनी कस्टमरांना ई एम I available करून देते प्रत्येक प्रोडक्टवर. ठीक आहे. मग आता ई एम I जे अवेलेबल करून देते त्याच्यासाठी जो काही टर्म्स कंडिशन्स आहेत त्या तुम्हाला प्रचार करायचा आहे. म्हणजे तुम्ही एवढं तर प्रचार करू शकतात ना की बाबा आमचं जे शॉप अँड शिप आहे त्या माध्यमातून तुम्ही प्रोडक्ट विकत घेऊ शकतात हप्त्यावर. जसं की ई एम आय बऱ्याच जणांना शब्द नाही कळणार, कारण की आपल्याकडं बऱ्याच कॅटेगरीच्या महिला असू शकतात, त्यामुळं ई एम आय म्हणजे हप्ता. जसं की आता आपण टी व्ही हप हप्त्यावर घेतो, गाडी हप्त्यावर घेतो, तसंच तुम्ही अशा साड्यासुद्धा हप्त्यावर घेऊ शकतात. म्हणजे आता कधी कधी काय होतं की भर कधी कधी पैसे भरपूर असतात, पण होतं काय की ज्यावेळेस आपल्याला गरज असती त्यावेळेस काय होतं, कुठंतरी बऱ्याचशा महिलांना असे शंभर पाचशे अशा पैशांची सुद्धा आवश्यकता पडते. म्हणजे काहीतरी आवडतं पण पैसे नसतात घ्यायला. मग अशा वेळेस काय येतं, शॉप अँड शिप, म्हणजे तुम्हाला पैसे थोडे थोडे करून द्यायचे आहेत. ठीक आहे, एकदम पैसे देण्याची तुम्हाला गरज नाही. त्याचे जे काही टर्म्स कंडिशन्स आहेत ते म्हणजे काय की तुम्हाला शॉप अँड शिपचे मेंबर असणं गरजेचे आहेत. म्हणजे तुम्हाला शॉप अँड शिप एक E M I card provide करते. ठीक आहे, म्हणजे त्या कार्डच्या माध्यमातून तुम्ही लाईफ टाईम प्रोडक्ट्स खरेदी विक्री म्हणजे खरेदी करू शकतात. जसं की पहिल्यांदा जसं की तुम्ही प्रोडक्ट छोट्या छोट्या गोष्टी खरेदी करू शकतात, नंतर तुमचा हळूहळू जो क्रायटेरिया आहे, जो तुम्ही कसा कंपनीसोबत जे व्यवहार केलेला आहे त्यानुसार तुम्हाला ते हळूहळू तुमचा जो क्रायटेरिया आहे तो वाढवून दिला जातो. ठीक आहे, आता तुमच्या तुमच्यावर अवलंबून आहे की कंपनीसोबत कसं तुम्हाला रिलेशन ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे कस्टमरनी खरेदी करण्यासाठी हप्त्यावर सुद्धा आपण प्रोडक्ट देत आहोत. ठीक आहे, आता आणखीन एक विषय असेल की नेमकं प्रोडक्ट काय खरेदी करायचं, काही अटी आहेत का? तर नाही, तुम्ही कुठलंही प्रोडक्ट खरेदी करू शकतात. म्हणजेच की साडी, ज्वेलरी, घराला दरवाजाला लागणारे पडदे, बेडशीट, तुमच्या घरामध्ये मुलांसाठी लागत असतील तर कपडे, जेंट्ससाठी लागत असतील तर कपडे, किंवा असे भरपूर काही तुम्ही वस्तू जे तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिसतील आणि त्याच्यावर ई एम आय असं लिहिलं असेल ते सर्व प्रोडक्ट्स तुम्ही ई एम आयवरती खरेदी करू शकतात. ठीक आहे, आता हा तुम्ही काय करू शकतात ते सांगितलं. ज्याचे प्रोडक्ट्स इथे विकायचे तर तोही त्याचे प्रोडक्ट्स आपल्या पोर्टलवर विकू शकतो, म्हणजे त्याचंही मार्केट आपण करून देत आहोत. ज्याला स्वतःचा घरगुती काही व्यवसाय करायचा आहे तर तोही आमच्याशी जोडू शकतो. आता इथे जो आपण आपली जी सुरुवात आहे ती फक्त एकशे एक रुपयापासून ठेवलेली आहे. ठीक आहे, म्हणजे फक्त आणि फक्त एकशे एक रुपया भरून सुद्धा तुम्ही कंपनीसोबत इन्कम घेऊ शकतात. ठीक आहे, अट अशी नाहीये की तुम्ही डायरेक्टली खूप मोठी गुंतवणूक करा, नाही, तुम्ही फक्त एकशे एक रुपया भरायचा आहे आणि एकशे एक रुपया भरून तुम्ही ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. त्या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज येतच असतात, त्याच्यातलं तुम्हाला काय हवं आहे का तुम्हाला सर्वच हवं आहे, हे तुम्ही चॉईस करायचं आहे, त्याच्याबद्दल माहिती घ्यायची आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही जे काही त्याचे टर्म्स कंडिशन्स आहेत किंवा जे काही तुम्हाला हवं आहे, त्याचं जे काही पोर्टल आहे किंवा तुम्हाला घरबसल्या काही व्यवसाय हवा आहे त्याच्याबद्दल माहिती घ्यायची आणि त्या पद्धतीत तुम्हाला जर वाटलं जॉईन मी केल्यानंतर इथे मला बेनिफिटच मिळणार आहे तर त्यावेळेस तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकतात. ठीक आहे, आता इथे एकशे एक रुपया का बरं है ना, एकशे एक रुपया याच्यासाठी आहे कारण की फ्रीची कोणालाही व्हॅल्यू नाही. कारण की मी बऱ्याच वेळेस मीटिंग्स फ्रीमध्ये घेतलेल्या आहेत, तर फ्रीच्या मीटिंगमध्ये खूप कमी लोक असतात आणि पेडच्या मीटिंगमध्ये खूप जास्त लोक असतात, कारण की ही आहे व्हॅल्यू. म्हणजे आपण जर कुठे काही देत असू तर आपल्याला आपला प्रयत्न हा असतो की जर मी इथे पैसे दिलेत तर मला ही सर्व्हिस पूर्णपणे मिळालीच पाहिजे. म्हणून तुम्ही इथे एकशे एक रुपया भरून आमचा व्ही आय पी क्वीन हा ग्रुप जॉईन करून तुम्ही भरपूर डिटेल्स घेऊ शकतात. आता बऱ्याचशा व्ही आय पी क्वीन ग्रुपमध्ये बऱ्याचशा ऑदरचे पण लोक जॉईन आहेत, फ्रीमध्ये पण ग्रुप जॉईन करू शकतात. तो विषय नाही आहे की तुम्हाला ग्रुप जॉईन करण्यासाठीच एकशे एक रुपया लागतो, नाही. तुम्हाला त्याच्यातील जे काही बेनिफिट्स आहेत, म्हणजे की एक्झाम्पल आता समजा तुमचं जर एकशे एक रुपयाचं रजिस्ट्रेशन असेल तर तुम्हाला कंपनी काय करते की तुमचं प्रॉपर रजिस्ट्रेशन करते ऑनलाईन. ठीक आहे, त्या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला एक कोड दिला जातो. ठीक आहे, त्याचबरोबर एक सर्वे फॉर्म आहे. सर्वे फॉर्म म्हणजे काय की तुमची ॲक्टिव्हिटी त्या सर्वे फॉर्ममध्ये आम्ही घेतो, म्हणजे तुम्हाला काय जमतं, तुमचं मार्केटिंग झालंय का, ह्या सगळ्या काही क्वेश्चन्स आन्सर आहेत, म्हणजे सर्वे आहे की तुम्हाला काय काय ॲक्टिव्हिटी जमते. जसं की मी आता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्याचशा महिलांना हे जमतं ते जमतं, पण आपण प्रत्येक महिलांपर्यंत थोडी ना जाऊ शकणार आहे, थोडी ना माहिती असणार आहे आपल्याला कोणाला काय जमतं. तर याचा एक सर्वे आम्ही करतोय सध्याला, म्हणजे एकशे एक रुपयामध्ये त्या सर्वे फॉर्ममध्ये तुम्ही रजिस्टर्ड करताय आणि एकदा तुम्ही ते सर्वे फॉर्म भरल्यानंतर कंपनीकडे वेगवेगळ्या ज्या काही जॉब रिलेटेड पण असतं, म्हणजे आमच्याकडे काही जॉब पण असतात, ते जॉबसुद्धा आम्ही तुम्हाला ऑफर करत असतो. ठीक आहे, व्यवसाय तर तुम्ही करूच शकता, पण जॉबसुद्धा आम्ही स्वतःहून तुम्हाला ऑफर करत असतो की बाबा तुम्हाला तुमच्यामध्ये ही क्वालिटी आहे, कंपनीकडे हा जॉब आहे, तुम्ही हा जॉब घरबसल्या करू शकता. ठीक आहे, म्हणून तुम्हाला एकशे एक रुपया भरून तो सर्वेचा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं बेनिफिट कसं चालू होतं, जसं की आता हे पण सांगितलेलं आहे की तुम्ही बाबा महिन्याला एकशे एक रुपयामध्ये अठरा हजारापेक्षा सुद्धा जास्त इन्कम घेऊ शकतात, बरोबर आहे. तर हे याच्यासाठी सांगितलेलं आहे कारण की तुम्ही एकशे एक रुपया भरल्यानंतर तुमचं एक I D तयार होतो आणि तुम्ही बाकीच्या महिलांना तुमच्या त्या आय डीवरती जॉईन करून घेऊ शकतात एकशे एक रुपयाचं. ठीक आहे, एकशे एक रुपयाचं तुम्ही ज्या ज्या महिलांना आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करताय त्यांचा सर्वे फॉर्म भरताय तुम्ही, तर तुम्हाला त्याचं पर पर्सन पंचवीस रुपये बेनिफिट दिलं जातं. ठीक आहे. आता पर पर्सन पंचवीस रुपये बेनिफिट तर दिलंच जातं, पण ज्यावेळेस तुमचा चांगला ग्रुप काम करायला चालू करतो, तुमचा खूप मोठा ग्रुप होतो, तर त्यावेळेस तुम्हाला प्रत्येकाचं कमिशन वेगवेगळ्या लेवलला सॅलरी वाईज दिलं जातं किंवा कमिशन वाईज दिलं जातं. ठीक आहे. तुमच्या टीमवर डिपेंड आहे की तुम्ही किती महिलांना आपल्या म्हणजे ज्या ग्रुप आहे, आपला जो ग्रुप आहे एकत्र, त्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲक्टिव्ह बनवता आहात, त्याच्यावर ते सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. आता मला तरी असं वाटतं की एकशे एक रुपया ही काही मोठी रक्कम नाही आणि एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती सगळ्या त्या वेबसाईटमध्ये, त्या पोर्टलमध्ये, त्या ग्रुपमध्ये मिळत असतील तर मला नाही वाटत की एकशे एक रुपया खूप मोठी रक्कम आहे. ठीक आहे. आणि हे जे एकशे एक रुपया जे बेनिफिट याचे जे बेनिफिट्स आहेत ते तुम्ही कुठल्याही भागातील असाल तर तुम्ही घेऊ शकतात, कारण की आपला पूर्ण प्रोजेक्ट ऑनलाईन चालतो. ठीक आहे. म्हणजे ऑनलाईन चालतो म्हणजे कसं की हे सगळं ऑनलाईन काम आहे. आपण जे पूजा सामग्रीचं सुद्धा जे काम देतो ते सुद्धा कुरिअरच्या माध्यमातून कुठल्याही क्षेत्रामध्ये दे देतो, जसं की कोल्हापूर असो, पुणे असो, मुंबई असो, दिल्ली असो, गोवा असो किंवा यू पी, एम पी कुठंही. आणि आपल्याकडे असे लोक आहेत की जे खूप लांबून लांबून आपल्याकडे जॉईन आहेत. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये जे काही तुम्हाला बेनिफिट्स मिळणार आहेत ते खूप सारे बेनिफिट्स आहेत. ठीक आहे. आता येऊयात आपण की हा जो व्हिडिओ मी शूट करते तर हे सगळे आपले गणपती बसलेले आहेत, गणपती बाप्पा बसलेले आहेत आपल्या घरामध्ये, तर प्रत्येकाने डेकोरेशन सुद्धा केलं असेल. तर स्पर्धा पण आपण ठेवत आहोत, प्रत्येक वर्षी ठेवतो स्पर्धा. तर ज्या महिला आम्हाला जॉईन आहेत व्ही I P क्वीनला, त्या महिलांनी काय करायचं आहे की गणपती डेकोरेशनचे फोटोज, महालक्ष्मी डेकोरेशनचे फोटोज, रांगोळीचे फोटोज ना, आणि त्यानंतर आपल्या जवळपास एक पाच स्पर्धा असतात. ठीक आहे. त्याच्यातली फर्स्ट आहे डेकोरेशन, सेकंड आहे रांगोळी, थर्ड आहे आपला पेहरावा, गेटअप. ठीक आहे. तो गेटअप तुम्ही कुठलाही करा, तुम्ही राजस्थानी करा, मराठमोळा करा, कुठलाही गेटअप करायचा आहे आणि फक्त दोन शब्द श्रीलाभ एंटरप्राइजेसबद्दल तुम्हाला बोलायचे आहेत. ठीक आहे. हे झाल्या तीन आणि चौथी आणि पाचवी जी आहे त्याच्या माध्यमातून टास्क असणार आहे. ठीक आहे. तो टास्क तुम्हाला ह्या तीन ज्यावेळेस स्पर्धा होतील त्याच्यानंतर सांगितलं जाणार आहे. आणि याच्यामध्ये जे पहिलं प्राईज असणार आहे की पहिलं प्राईज असणार आहे पैठणी. ठीक आहे. पहिलं प्राईज आहे पैठणी, सेकंड असणार आहे एक तुम्हाला छोटंसं आमच्याकडून जसं जे ज्वेलरी वगैरे असतं, ज्वेलरी आयटम असतो. आणि तिसरंही आपलं असणार आहे एकशे एक रुपया. ठीक आहे, म्हणजे तीन याच्यामध्ये आपण स्पर्धक जे आहेत ते तीन आपण ह्याच्यामधून निवडणार आहोत आणि ह्या पद्धतीत त्यांना ते मिळणार आहे. आता याच्यामध्ये जे स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धेमध्ये जे विजेते काढायचे ते आपल्या सगळ्यांना मिळून काढायचे. म्हणजे कसं की ज्याच्या फोटोला जास्तीत जास्त लाईक्स असतील तो असणार आहे विजेता. ठीक आहे, म्हणजे असं नको व्हायला की कंपनीनी की हे बघूनच काढलं किंवा काहीतरी वाटलं, असं काहीच नको कोणाला वाटायला. जर वेळेस कंपनी त्याच पद्धतीमध्ये विजेते ठरवत असते तर ज्या पण फोटोला जास्तीत जास्त लाईक येतील त्याच फोटोचे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे विजेते आपण काढणार आहोत. मला तरी असं वाटतं ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारे बेनिफिट सांगितले आहेत आणि अशा म्हणजे खूप काही तुम्हाला त्याच्यामध्ये खरेदी करायला भेटणार आहे, शिकायला भेटणार आहे, इन्कम भेटणार आहे, कोणाला अनुभव पण भेटणार आहे. पण हां, मेहनत सगळ्याला करावी लागणार आहे. मेहनत केला तर इन्कम भेटेल, मेहनत नाही केली तर इन्कम भेटणार नाही. हा रूलच आहे बिझनेसचा. पण कुठलाही व्यवसाय करा, नक्की आमच्याकडे तुम्ही तुमच्या व्यवसायाचं रजिस्ट्रेशन केलात तर तुम्हाला इन्कम मिळणार आहे. त्याचबरोबर जसं की आता गव्हर्नमेंटचे काही फॉर्म वगैरे निघलेले आहेत शिलाई कामाचे वगैरे, तर त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा ते एकवीसशे रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे तुम्हाला. असं गव्हर्नमेंटचं काही जे काही कोर्सेस निघलेले आहेत ते सुद्धा आम्ही फॉर्म भरून घेत आहोत. तर जे पण सध्या तीन जिल्हे आहेत आपल्याकडं, जसं की नांदेड, धुळे, नाशिक, तर अशा ठिकाणच्या कुठल्या महिला असतील तर त्यांनी संपर्क करायचा आहे. पण हे सगळ्या गोष्टींची ॲक्टिव्हिटी घेण्यासाठी मात्र नक्की एकशे एक रुपयाचं तुम्ही रजिस्ट्रेशन करून स्वतःही करा आणि प्रत्येक महिलेला या ग्रुपमध्ये जॉईन करा. म्हणजे प्रत्येक महिलेला ज्यावेळेस तुम्ही या ग्रुपमध्ये जॉईन करचाल तर वेगवेगळे जे काही बेनिफिट्स असतात ते सुद्धा तुम्हाला मिळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. ठीक आहे, तर भरपूर माहिती दिली, संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला जे काही गोष्टी आहेत त्या समजणार आहेत. तर ठीक आहे, धन्यवाद.